सध्याचं जीवन हे फार धावपळीचं, दगदगीचं व जेवढं कष्ट कराल तेवढं कमी असं आहे. या धावपळीच्या जीवनात जोपर्यंत तुम्ही स्वतःकडे, स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाही तोपर्यंत तुमच्या या धावपळीचा, दगदगीचा काहीही उपयोग होणार नाही. तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे की या धावपळीच्या जीवनात तुम्ही जर स्वतःकडे अशा प्रकारे लक्ष दिले किंवा या गोष्टीचे पालन केलं तर तुमचं जीवन एकदम आनंददायी व शरीर एकदम फ्रेश राहील. त्याच्यासाठी काय काय करायचं ते मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. सर्वात प्रथम तर आपल्याला व्यायामाची खूप गरज असते, आपल्या शरीराला, आपल्या मनाला. त्याच्यासाठी आपल्याला कोणतेही नवीन प्रकारचे व्यायाम आता जे ऑनलाईन ट्रेंडिंगमध्ये आहेत ते किंवा योगासन हे जर याच्यासाठी जर तुम्हाला वेळ नसेल तर काय करायचं, सकाळी फक्त आपल्या घरातल्या घरात जर तुम्ही पंधरा ते वीस मिनिट चालला, थोडंसं फास्ट, थोडंसं स्लो किंवा जिना चढला उतरला तरी देखील तुमचं शरीर छान असं ॲक्टिवेट होईल आणि तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही व्यायामाची गरज भासणार नाही. चालणं हा सगळ्यात चांगला व्यायाम आहे आणि त्याच्यासाठी काय घराच्या बाहेर पडणं गरजेचं आहे असं नाहीच किंवा जादा वेळ देणं असंही नाही. त्यामुळे फक्त पंधरा ते वीस मिनिट तुम्ही सकाळी चाला, नक्कीच तुम्हाला फायदा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या जीवनात जेवढा तुम्ही पौष्टिक असा आहार घ्याल, आहार घेण्यासाठी किंवा तयार करण्यासाठी जादा वेळ लागत नाही. तुम्ही भाज्या, फळे, ड्रायफ्रूट्स याचा तुमच्या आहारामध्ये वापर करा. होईल तेवढा बाहेरचं खाणं टाळा, फास्ट फूड खाणं टाळा. घरातीलच चपाती, भाजी याचाच आहारात वापर करा. तुम्हाला जर भरपूर वेळ नसेल तर फळे, ड्रायफ्रूट्स, ज्यूस हे देखील तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यासाठी काही तुम्हाला जादाचा वेळ लागत नाही. त्यामुळे आहार एकदम पौष्टिक असा घ्या.
त्यानंतर तुम्ही जे कपडे, ज्वेलरी, पर्स, जेंट्समध्ये घड्याळ, पर्स, बेल्ट, पॉकेट हे जे वापरता हे तुम्हाला तुम्हाला जे सूट होतं किंवा तुम्हाला ज्याच्यामध्ये कम्फर्टेबल वाटतं अशा गोष्टी वापरत जावा. नंतर सीजनेबल कपडे वापरावे. थंडीच्या दिवसात, पावसाळ्यात, उन्हाळ्यात जे सूट होतील ती कपडे वापरावीत, जे जेणेकरून तुम्ही कम्फर्टेबल राहाल, तुम्हाला फ्रेश वाटेल व तुम्ही कुठेही गेला तरी कॉन्फिडन्सपणे बोलू शकाल, वावरू शकाल. त्यामुळे होईल तेवढं व्यवस्थित कपडे घाला, छान राहा, छान दिसा व जीवन चांगलं जगा. धन्यवाद.